काश्मीरमध्ये जी लोक मारली गेली त्यांची अजून राख सुद्धा विझली नाही. अजून त्या मृतांच्या नाय नातेवाईकांच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा थांबलेले नाहीत. तोपर्यंत आमच्या देशाचे प्रधानमंत्री निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त सुद्धा झाले. म्हणजे त्यांना जम्मू काश्मीरचं खोरं महत्वाचं वाटलं नाही, परंतु त्यांना बिहारची निवडणूक त्यांच्या डोळ्यासमोर दिसते. म्हणजे किती माणसं निर्दयी असतात. म्हणजे ज्या बाजूला जनतेचा विचार करायला पाहिजे, लोकांचे जीव गेले, प्राण गेले, सरकारने सुद्धा मान्य केलंय की होय आमची चूक झाली, केंद्र सरकारच्या ढिसाळ कारभारामुळं सर्वसामान्य लोकांचे प्राण गेले आणि हे निवडणुकांच्या प्रचार सभेमध्ये आता हसत हसत भाषणं करतायत, टिंगल टवाळी करतायत आणि मध्येच अचानक जो काही काश्मीर खोऱ्यामधला हल्ला झाला त्याच्याविषयी निषेध व्यक्त करतायत. म्हणजे यांच्या भावना कशा आहेत? यांना लोकांचं काही देणं घेणं आहे का? म्हणजे इकडं लोक मेले काय जगले काय, सत्ता महत्वाची आहे. प्रधानमंत्री महोदय, आपल्याकडून फार अपेक्षा होत्या. म्हणजे कदाचित तुम्हाला सर्वसामान्य गोरगरीब इथल्या जनतेचे दुःख जरी नाही समजले, त्यांच्या वेदना जरी नाही कळाल्या, तरी माणुसकी म्हणून कमीत कमी तुम्ही त्यांच्या दुःखात तरी सहभागी होणं गरजेचं आहे. राज्याचे नेते असू द्या किंवा देशाचे नेते असू द्या, म्हणजे मुंबईमधले तीन त्या ठिकाणी लोकांचे प्राण गेले, मृतदेह तिथं आले होते आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्या पालम तिकडे गावाला गेले, जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात गेले. देशाचे प्रधानमंत्री अजूनही तिकडे फिरकले नाहीत. दहशतवाद्यांनी भारतामध्ये प्रवेश कसा केला, बंदुका कुठून आल्या? आज जे पाकिस्तानचे शेकडो लोक भारतामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी विजाद्वारे राहत आहेत, तुम्हाला धक्का बसेल की दोनशेच्या वर लोक, म्हणजे देशात सगळ्यात जास्त लोक नागपूरमध्ये पाकिस्तानचे वास्तव्य करतात. सगळीकडे बातम्या प्रसिद्ध झाल्या. पुण्यात सुद्धा एकशे अकरा लोक त्या ठिकाणी राहतात असं पोलीस विभागाचं म्हणणं आहे. याचा अर्थ त्यांना एंट्री दिली जाते. मग तशाच पद्धतीनं रेकी करून असेल किंवा अजून कुठल्या कारणाने असेल माहीत नाही, ज्या पाकिस्तानचा मणका मोडला पाहिजे त्या पाकिस्तानला त्या ठिकाणी लांगुल चालन केलं जातंय. सरकारनं एक गोष्ट चांगली केली फक्त, आणि त्याच आणि प्रधानमंत्र्यांच्या राजकीय सभांच्या गुंत्यामध्ये या देशाची सार्वभौम लोकशाही हरपून जाते का, या प्रमुख विषयावर मित्रांनो बोलणार आहे. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. मी santosh shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, स्टार द्यायला विसरू नका, जॉईन व्हायला विसरू नका, पाठीशी राहा आणि हा व्हिडिओ लोकांपर्यंत सुद्धा पाठवा. काय झालंय देशाच्या प्रधानमंत्र्यांना? विश्वगुरु विश्वगुरु जगात ज्या व्यक्तीचं नाव आहे त्याच व्यक्तीच्या देशामध्ये आजपर्यंत सामान्य व्यक्तीला कधी मारलं गेलं नव्हतं, तसा हल्ला झाला. अठ्ठावीस आमच्या देशाचे नागरिक मारले गेले, चार सहा आमच्या महाराष्ट्रातले नागरिक मारले गेले, तरी सुद्धा आमच्या महामहिम नेत्यांना राज्याचा प्रचार महत्वाचा वाटतो, निवडणुका महत्वाच्या वाटतात, लोकांचे जीव महत्वाचे वाटत नाहीत. प्रधानमंत्री महोदय आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि एकंदरीत सगळी सिस्टीम, त्यांना माझी विनंती आहे, धर्माच्या नावावर राजकारण कोण करतं एकदा देशात तपासा आणि ज्या निष्पाप लोकांच्या कुटुंब प्रमुख घरातली लोक मारली गेलीत त्यांचे दुःख सुद्धा तपासा, डोळ्यातल्या पाण्याचा अंदाज घ्या काय सांगतायत ते. आणि हे जर तुम्हाला कळत नसेल आणि करता येत नसेल, तुम्हाला भावना नाहीत असं या देशातली जनता म्हणेल. बघा मित्रांनो, किती वाईट गोष्ट आहे. ठीक आहे, बिहारमध्ये निवडणुका आहेत, निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, तुमचा प्रोग्राम नियोजित असेल, परंतु दहशतवाद्यांनी हल्ला केलेला नियोजित नव्हता. ते ठरवून ज्या पद्धतीची कृती केली त्यांना उत्तर पाकिस्तान उद्ध्वस्त, दहशतवाद उद्ध्वस्त आणि हा देश शांतता, याच गोष्टी अपेक्षित आहेत. भारतीय सैन्य त्या ठिकाणी ताकदीनं लढतंय आणि आमच्या देशातले राज्यकर्ते फक्त सत्ता सत्ता आणि सत्ता करतायत. दुःख या गोष्टीचं आहे. पुण्यातले जगदाळे असतील किंवा जगदाळे सोबत गेलेले त्यांचे मित्र असतील किंवा मुंबईतले जोशी लेले आणि त्यांचा सहकारी असेल, मुंबईमधले एका नात्यातले तिघ जण गेले, दोन सख्खे मित्र पुण्यातले गेले. एवढी भयानक घटना असताना अजूनही त्या लोकांच्या डोळ्यासमोरचं त्यांच्या वडिलांना किंवा भावाला किंवा चुलत्याला समोर डोळ्यासमोर गोळ्या घातल्या हे पाहिलंय, ती भीती अजून गेलेली नाही, ते दुःख अजून लोक विसरलेले नाहीत. आमच्या देशाचे राज्यकर्ते एका राज्याच्या निवडणुकांसाठी प्रचार सभामध्ये आहेत, म्हणजे दिल्लीवरून ठीक काही क्षणामध्ये थेट त्या पालमहम गावामध्ये जाणं गरजेचं होतं, त्या काश्मीर खोऱ्यात जाणं गरजेचं होतं, तिथल्या लोकांना विश्वास देणं गरजेचं होतं. हे काश्मीर खोऱ्यात गेले नाहीत प्रधानमंत्री, हे इकडं जम्मू काश्मीर सोडून बिहारच्या दिशेने वाट धरली. भाजपवाल्यांनो, तुम्हाला सत्तेशिवाय फक्त काही दिसत नाही. सत्ताच हे तुमचं अंतिम सत्य आहे, सगळ्यांना माहिती आहे. सत्तेशिवाय चहा शहाणपण नाही, परंतु चमकोगिरी करण्याच्या नादामध्ये काही तर महाराष्ट्रातले आमचे राज्याचे कुटुंब प्रमुख राहिलेले, आता उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेले, समान पॅरलल सरकार चालवतात की काय असं वाटतंय. कारण राज्यातल्या लोकांच्या दुःखात सहभागी होणं ज्या नेत्याचं कर्तव्य होतं, ज्या अंतविधीला राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपस्थित राहणं जिथं गरजेचं होतं, तिथं ही लोक तिकडं काश्मीर खोऱ्यात जाऊन यांनी काय केलं माहीत नाही. आणि ज्यांनी जायला पाहिजे होतं काश्मीर खोऱ्यात ते इकडं बिहारच्या प्रचारात अडकले. तुमचे डोळे उघडले जात आहेत का? तुम्हाला याचा काही अंदाज येतोय का? खरंच तुम्ही याच्यावर काही भूमिका मांडणार आहात की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो, जागे व्हा. देशावर किती जरी संकट आली, राज्यकर्ते फक्त राजकारण करणार आहेत. काळजी तुम्हाला, आम्हाला आणि इथल्या या केंद्रातल्या किंवा राज्यातल्या प्रशासनाला घ्यायची आहे. नेते सत्तेत असतील नसतील, नेते संवेदनाशील असतील नसतील, परंतु नेते इतके वाईट वागतील असं कदापिही वाटलं नव्हतं. आता नेते जे वागायचं ते वागलेत. माझी त्यांना या माध्यमातून एवढीच विनंती आहे आणि माझी विनंती त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत, अर्थात सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. माझी विनंती आहे त्या कार्यकर्त्यांना तुमच्या नेत्यापर्यंत माझा हा मेसेज पाठवा की जर त्या अठ्ठावीस लोकांच्या कुटुंबाच्या मनाला शांती द्यायची असेल, त्या मारलेल्या लोकांना जर न्याय द्यायचा असेल, तर पाकिस्तानमधला एकही दहशतवादी आणि एकही भारताकडे वाईट पाहणारा माणूस जिवंत राहणार राहिला नाही पाहिजे. पाकिस्तान उद्ध्वस्त करून टाका. जर तो दहशतवादाला पाठिंबा देत असेल तर माननीय मोदी साहेब किंवा माननीय शाह साहेब, आता तीच वेळ आलेली आहे पाकिस्तानला त्यांच्या देशात घुसून गाडून टाकण्याची. ती जर करण्याची हिंमत तुमच्यात असेल तर हात जोडून विनंती, ती करा, अन्यथा असेच हल्ले होत राहतील आणि लोक मारले जातील. याची काळजी तुम्ही घ्या, का तुम्ही मायबाप सरकार आहात. विनाकारण प्रचार सभेमध्ये आपला वेळ आत्ता तरी घालवू नका, तुमचा वेळ देशासाठी महत्वाचा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा, लोकांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे एवढीच अपेक्षा. धन्यवाद.